आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, श्रमिक कल्याण कामगार संघटनेअंतर्गत पारनेर येथे पदनियुक्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. श्रमिक कल्याण कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय तानाजी शिंदे यांनी पारनेर इंदिरानगर कॉलनी येथील कामगारांशी संवाद साधला. त्यामध्ये गवंडी कामगार, पेंटर कामगार, महिला आणि पुरुष मजूर कामगार यांच्या दैनंदिन कामाचा, रोजगाराचा आढावा घेतला आणि श्रमिक कल्याण कामगार संघटनेची ध्येय उद्दिष्टे सांगून आपली संघटना ही सर्व कामगारांच्या सदैव पाठीशी राहील, कोणतेही संकट आले तरी मागे हटणार नाही, न्याय मिळवूनच देणार असा सर्व कामगारांना आत्मविश्वास माननीय अध्यक्ष तानाजी शिंदे यांनी दिला. त्यावेळेस सामाजिक कार्यकर्त्या अनिता ढेंगळे यांना महिला आघाडीचे पारनेर तालुका अध्यक्षपद दिले. तसेच बाळासाहेब चत्तर यांना पारनेर तालुका कार्याध्यक्षपद दिले. या पदनियुक्ती कार्यक्रमात बहुसंख्य महिला, तरुण वर्गांनी उपस्थिती दर्शवली.
राज्य महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मान्य श्री तानाजी उमाजी शिंदे यांचा सत्कार.
सौ अनिता भालचंद्र ढेंगळे यांना तालुका महिला आघाडी तालुका अध्यक्षपद देण्यात आलं व बाळासाहेब बबन चत्तर राहणार सिद्धेश्वरवाडी पारनेर यांना पारनेर तालुका कार्याध्यक्षपद देण्यात आलं. श्रमिक कामगार लोकांसाठी गोरगरीब कष्टकरी कामगार जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे व माननीय संस्थापक अध्यक्ष रवींद्र ढेपे साहेब यांनी जे काही मंत्रालयापासून जे जी आर काढलेला आहे तो गोरगरिबांसाठी काढलेला आहे. तो आज गल्लोगल्ली पॉम्पलेट छापून आम्ही पोहोचवणार आहे व त्याचं पॉम्पलेटचं उद्घाटन आज अनिताताई ढेंगळे तालुका महिला आघाडी अध्यक्ष यांच्या हस्ते वाटण्यात येत आहे.
त्याच्या लेणं लेणं वाचायला तुम्हाला आम्ही सांगू तुम्हाला.
त्याचं काम घरोघरी जाऊन सर्व महिला वगैरे गोरगरीब जनता, पेंटर, लेबर हे लोक आज चार चार मजली बिल्डिंगवर चढतात, यांना कुठलीही सेफ्टी काही नाहीये. मजूर फक्त काम करतात पण बाकी कोणी लक्ष देत नाही. पण त्याचाही पाठपुरावा प्रत्येक गावोगाव जाऊन आम्ही करणार आहे. तरी या संघटनेच्या माध्यमातून सर्व श्रमिक कामगारांनी याची नोंद घ्यावी.
अनिताताई ढेंगळे यांना महिला आघाडी पारनेर तालुका अध्यक्षपद भेटल्यामुळे इंदिरानगरमधील सर्व महिला यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.